85, 46, 47, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 60 रुपये, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 67 रुपये, 68 रुपये, 68, 69 रुपये, 70 रुपये, 70, 70 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये किलो, 71 रुपये, 72, 72, 72, 72, 73, 73, 74, 75, 75 रुपये किलो, 75, 76, 77, 77 रुपये, 77, 78, 79, 79 रुपये, 79 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80, 80, 81, 81 रुपये, 81 रुपये, जेवढा कर 21 रुपये, हा? 22, 23, 30, 31, 31 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30, 31 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये किलो, 32 रुपये, 32 रुपये, 32, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, के के करे 32.
30,
10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12, 20 रुपये, 21 रुपये, 22, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 27 रुपये. किती दोन? 27 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, के के करे 29 रुपये.
आला का मी?
21 रुपये, 21 रुपये, 21, 21 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, के के करे 26 रुपये. चला पुढे. कितीचे? रुपये 14, 14 रुपये, 14 रुपये, लुकमान करे 14 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये किलो, लुकमान कर रे 20 रुपये. तीन साधी करमाळा तीन. 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये, लुकमान कर रे. 22 रुपये, 22, 22 रुपये, 23 रुपये, 24, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, समीर मंडईकर रे 27 रुपये, 28 रुपये, 29, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, लुकमान कर रे 30 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 55 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 95, 100 रुपये, 100 रुपये, 100. पूर्ण ब्लॅक ब्लॅक ब्युटी.
90 रुपये मान ना. झाले.
ए ओंड घ्या, ब्लॅक आहे म्हणलं रे. 100 रुपये, 105, 105, 105 रुपये, 105 रुपये, 105 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये करे. 120, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये किलो तेलंगणा करे 120 रुपये, 55 रुपये, 60 रुपये,
वैभव.
61, 65, 70, 75, 85, 85 रुपये, 85 रुपये, 85 रुपये, 85 रुपये, साधा. 11, 12, 20 रुपये, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 34 रुपये, 34, 35 रुपये, 35, 36 रुपये, 36, 37 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 38 रुपये.
एक एक किलो के पाच.
30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32, 33 रुपये, 34, 35 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 37 रुपये. जावेद वाशी करा. दोन आहेत. 37 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 39, 40 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 47 रुपये, 47 रुपये, 47 रुपये, 47 रुपये. जुने जुने बूम करा. 70.
चार.
20 रुपये, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 15 रुपये, 16, 20,
आता थोडे
21, 22, 23, 24, 25, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये. तिकडे झाले 25. 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये. ज्युनियर ओम रुपये, 25, 25 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 26, 26 रुपये, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये, 27 रुपये, 27, 27 रुपये, 27 रुपये किलो, 27 रुपये. चव्हाण आता 20 रुपये, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 28 रुपये, 28, 28 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, जवळ 28 रुपये. 100 रुपये, 100, 105 रुपये, 106 रुपये, 106 रुपये, 107 रुपये, 8 रुपये, 109 रुपये, 110 रुपये. जुने 3 11 रुपये, 11, 12 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 131 रुपये, 35 रुपये, 135 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 140 रुपये, 141 रुपये, 45 रुपये, 146 रुपये, 48 रुपये, 150 रुपये, 150 रुपये. शुकुरबुन. 150 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 151 रुपये. लोकमान कर. 151 रुपये, 151 रुपये, 151 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 153 रुपये, 153 रुपये, 153 रुपये, 153 रुपये.
लुकमान 54, 55, 56, 57, 157, 157 रुपये लुकमान कर रे तीन, 157 रुपये पुढं. 157, 58, 58 रुपये, 158 रुपये लुकमान कर रे, 158 रुपये, 158, 159, 60 रुपये, 160 रुपये, 160 रुपये, 160 रुपये समीर बंडेकर रे, 160 रुपये, 161 रुपये, 61, 62, 65, 165, 165, 165 रुपये, 165 रुपये, 165 रुपये लुकमान कर रे.